ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिर अंधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज यांच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. चिंतनासाठी घेतलेला आजचा अभंग आहे. एकची पाणी उसा मिरच्या ते, एक तीक्ष्ण ते एक गोड, सर्व वनस्पती मुळी पाणी एक, भेद ते अनेक झाले नाना. सर्पामुखी विष शुक्ती गर्भी मोती, नाना परिव्यक्ती पाणी एक. तैसा आत्मा सर्वाघटी एक वसे, प्रकृतीने दिसे भिन्न भेद. लक्ष्मण म्हणे स्थानाचे महत्व, भक्तिभावे तत्व ओळखावे. सर्व वनस्पती मुळी पाणी एक, भेद ते अनेक झाले नाना. या अभंगातून संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज तार्किक लोकाच्या प्रश्नाला उत्तर देतात. संत शास्त्र सद्गुरू सांगतात की सर्व प्राणी मात्राच्या हृदयामध्ये आत्मतत्व वसलेलं आहे. नव्हे हे विश्व चराचर आत्मतत्वामधच मधूनच उत्पन्न होतं, आत्मतत्वात स्थिर राहतं आणि शेवटी आत्मतत्वात विलय पावतं. असं म्हटल्यानंतर काही लोक म्हणतील, मग काही लोक सज्जन आहेत, काही दुर्जन आहेत, काही लोक साधू आहेत, काही लोक चोर आहेत, काही दरोडेखोर आहेत. मग हे कसं असेल? सगळ्यामध्ये जर आत्मा आहे, परमात्मा आहे, तर मग ही विविध नटलेली प्रकृती कशी आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी लक्ष्मण महाराज दृष्टांत देतात. निसर्गातून पडलेला पाऊस सर्वांसाठी तेच आहे, जमीन सारखीच आहे, सूर्यप्रकाश सर्वांना सारखाच आहे.
आणि जमीन सारखी, सूर्यप्रकाश तोच, पाणी तेच. त्याच पाण्यापासून ऊसाचं पोषण होतं आणि त्याच पाण्यापासून मिरचीचं पोषण होतं. पण ऊस गोड लागतो, ऊस गोड लागतो आणि मिरची तिखट लागते. मग ह्याच्यामध्ये पाण्याचा काय दोष आहे? मिरचीलाही पाणी तेच आहे आणि ऊसालाही पाणी तेच आहे. एकची पाणी ऊसा मिरच्या ते, एक तीक्ष्ण ते एक गोड. एक कसा आहे, एक गोड आहे ऊस आणि मिरची तिखट आहे. असं का? सर्व वनस्पती मुळी पाणी एक, भेद ते अनेक झाले नाना. सर्व वनस्पतीच्या मुळांना पाणी एकच आहे. लिंब कडू लागतो, कारलं कडू लागतो, ऊस गोड लागतो, लिंबू आंबट लागतो. सर्व वनस्पतीच्या मुळींना पाणी एकच आहे, पण त्या बीजाच्या स्वभाव धर्माप्रमाणे मिरची तिखट लागते, ऊस गोड लागतो, कडुलिंबाचा पाला कडू लागतो, संत्री आंबट लागतो. सर्व वनस्पती मुळी पाणी एक, भेद ते अनेक झाले नाना. हेच उदाहरण आधुनिक काळातून आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्या घरी असणारी वीज सर्वांसाठी एकच आहे. त्या विजेचा प्रभाव पंखा वारा देतो, मिक्सर चटणी वाटतं, इलेक्ट्रिक शेगडी स्वयंपाक करते, फ्रीज पाणी थंड करतं, हीटर पाणी गरम गरम करतं. वीज एकच आहे, पण विजेचा गुणधर्म आहे का पाणी थंड करणं? विजेचा गुणधर्म आहे का पाणी गरम करणं? विजेचा गुणधर्म आहे का वारं देणं? विजेचा गुणधर्म आहे का चटणी वाटणं? सर्व विजेच्या सत्तेनंच होतं, पण मिक्सरच्या स्वभावाप्रमाणे मिक्सर चटणी वाटतो, पंख्याच्या स्वभावाप्रमाणे पंखा वारा देतो, फ्रीजच्या स्वभावाप्रमाणे फ्रीज पाणी थंड करतं, हीटरच्या स्वभावाप्रमाणे पाणी गरम करतं.
हे सगळं जरी विजेमुळे होत असलं तरी वीज कशामध्येच लिप्त नाही. सर्व त्याच्या सत्ते परितो वेगळा मळ त्या निर्मळा लागी नाही. तस सूक्ष्म सूक्ष्म शरीर जीवाच्या कर्मानुसार जीवाच्या कर्मानुसार जीवाच्या वासनेनुसार या देहातून मृत्यूसमयी वासनारूपी सूक्ष्म शरीर या देहाच्या बाहेर पडतं आणि माता पित्याच्या संबंधानं जे बाळ पोटात आईच्या तयार होतं त्या बाळाच्या देहामध्ये भोग भोगण्यासाठी, वासनेचा उपभोग घेण्यासाठी ते सूक्ष्म शरीर त्या देहात प्रवेश करतं. मग आत्म्याचं काय म्हणाल? आत्मा तर सर्वत्रच आहे. जसं आकाश कायम आहे, घर बांधलं, चार भिंती उभारल्या, त्या चार भिंतीमधली स्पेस म्हणजे आकाश आहे. भिंती बांधल्या म्हणजे आकाश कमी झालं का? एका घागरीमधलं आकाश घटाकाश, घरामधलं आकाश मटाकाश आणि वरचं आकाश महाकाश. खापराची गा घागर फुटली, आकाश कुठं गेलं? आकाश जिथं आहे तिथंच आहे. नवीन घागर तयार झाली, आकाश कुठं गेलं? आकाश जिथं आहे तिथं आहे. घर बांधलं, आकाश जिथं आहे तिथं आहे. घर पडलं, आकाश जिथं आहे तिथं आहे. तसं हा देह उत्पन्न होण्यापूर्वीही चैतन्यरूप आत्मा होता. देह उत्पन्न असतानाही आत्मा आहे आणि हा देह निघून गेल्यानंतरही आत्मा राहणार आहे. मग जन्म कोण घेत? कर्म करून वासना असणारा, हे पाहिजे ते पाहिजे, पैसे पैशाची चिंता करणारा माणूस आयुष्याच्या क्षणात शेवटी पैसे पैसे करत मेला तर पुन्हा पैसे कमवण्यासाठी सूक्ष्म शरीर नवीन जन्म घेतं, नवीन देहात प्रवेश करतं आणि सुख दुःखाला प्राप्त होतं. ह्याच्यामध्ये आत्म्याचा कुठेही काही रोल नाही. आत्मा द्रष्टा साक्षी अखंड आहे. जसं विजेच्या सत्तेनं मिक्सर फुटलं तरीही विजेचं काही होत नाही, नवीन मिक्सर आलं तरीही विजेचं काही होत नाही.
फ्रीज फुटलं, तुटलं, भंगारला गेलं तरीही विजेचं काही नुकसान होत नाही. नवीन फ्रीज आलं तरीही विजेचं काही नुकसान होत नाही. जशी वीज अखंड असते, सर्व तिच्या सत्तेनं चलते, पण ती काहीच करत नसते, तसं सर्व विश्व प्रपंच या आत्मस्वरूपात उत्पन्न होतो, आत्मस्वरूपात स्थिर राहतो आणि शेवटी आत्मस्वरूपात लय पावतो. हे समजून सांगण्यासाठी लक्ष्मण महाराज इथं उदाहरण देतात. सर्पामुखी विष, शुक्ती गर्भी मोती, नाना परी व्यक्ती पाणी ते एक. सापाच्या मुखात विष आहे, त्याच्या स्वभाव गुणधर्माप्रमाणे ते विष तयार झालं. सापानं पाणी पेलं, त्याचं पाण्याचं तिथं विष तयार झालं. पाण्याचा थेंब शिंपल्यात पडला, त्या शिंपल्याच्या स्वभाव गुणधर्माप्रमाणे तिथं मोती तयार झाला. पाण्याचा ह्याच्यामध्ये काही दोष नाही ना, पाण्याचं काही कर्तव्य नाही, तसं आत्मतत्व आहे. पुढं म्हणतात नाना परी व्यक्ती परी पाणी ते एक. नाना वर्ण नाना व्यक्ती, जस्तेच्या वासनारूपी सूक्ष्म शरीर सूक्ष्म देह घेऊन आलेले व्यक्ती कोणी चोरी करत असतील, कोणी साधू संताचं काम करत असतील, उच्च वासना जगाच्या कल्याणाची वासना घेऊन ज्यानं देह सोडला ते महापुरुष जन्माला येऊन परोपकार करतील, जगाच्या कल्याणासाठी आपला देह झिजवतील. आणि मला पाहिजे पाहिजे, कुण्याही मार्गानं मला मिळालं पाहिजे अशा वासनेतून ज्याचा देह सुटतो त्याचं सूक्ष्म शरीर चोऱ्या करतं, भ्रष्टाचार करतं, दरोडे घालतं, व्याभिचार करतं आणि त्याच्या कर्माचा सुख किंवा दुःखाचा फळ भोगतं. ह्याच्यामध्ये आत्मतत्व द्रष्टा साक्षी रूपानं असतं, ते कुठंही मलिन नसतं. सर्व त्याचे सत्ते परी तो वेगळा, मळ त्या निर्मळा लागी नाही. तैसा आत्मा सर्वाघटी एक असे, प्रकृतीने दिसे भिन्न भेद. लक्ष्मण महाराज म्हणतात, हे दोन उदाहरण देतात. पाणी एकच आहे बाबांनो. ऊसाच्या गुण स्वभावाप्रमाणे ऊस गोड लागतो, मिरचीच्या बीज स्वभावाप्रमाणे मिरची तिखट लागते. सापही तेच पाणी पितो, त्याच्या मुखातलं पाणी विष होतं. शिंपल्यातही तेच पाणी पडतं, तिथं मोती होतो. तसं सर्व जीवामध्ये आत्मतत्व एकच आहे, सर्व देहामध्ये आत्मतत्व एकच आहे. वासनारूपी सूक्ष्म शरीर जे जे घेऊन आलेले आहेत कर्मभोग भोगण्यासाठी, ते ते आपल्या वासनारूपी बीजाप्रमाणे परोपकाराचं कार्य करतील, चोरी करण्याचं कार्य करतील. ज्याला ज्याचा जसा स्वभाव आहे, ज्याची जशी वासना आहे, वासनेप्रमाणे भोग भोगण्यासाठी जसा देह प्राप्त झालेला आहे तो तसा वागतो. ते प्रकृतीनं आपल्याला जरी वेगळं दिसत असलं तरी त्याच्यामधलं आत्मतत्व एकच आहे. फुलाच्या हारामध्ये नाना विविध रंगाचे वेगवेगळे फुलं असले तरी त्याच्यामधला दोरा एकच आहे. तसं हे विश्व विश्व ब्रह्मांडाचा पसारा या आत्मतत्वातूनच उत्पन्न झाला, आत्मतत्वातच स्थिर आहे. आणि शेवटी आपल्या आपल्या कर्माची गती संपल्यानंतर या आत्मतत्वातच विलीन होतात. लक्ष्मण म्हणे स्थानाचे महत्व भक्तिभावे तत्व ओळखावे. संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज म्हणतात, ह्या नाना वर्ण नाना व्यक्ती सर्व मायेची संपत्ती, ह्या सर्व प्राणी मात्रातलं आत्मतत्व जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही संताच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे, तुम्ही सद्गुरूच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे. आणि तुम्हाला त्यांच्या चरणी श्रद्धा, त्यांच्या शब्दावर ज्यावेळेस विश्वास निर्माण होईल, विश्वास आणि श्रद्धेचं नावच भक्ती आहे. अशी भक्ती भाव प्राप्त झाल्यानंतर सद्गुरू उपदेश करतील. सर्व प्राणी मात्रात सर्व विश्वामध्ये नटलेलं चैतन्य बाळा तूच आहेस. अहम ब्रह्मास्मी महावाक्य तत्वमसी ते तूच आहेस. असा सद्गुरूवर भक्ती असली, सद्गुरूवर विश्वास असला आणि सद्गुरूनं सांगितलं की तूच ब्रह्मस्वरूप आहेस, तूच आत्मस्वरूप आहेस, तुला जन्म नाही, तुला मृत्यू नाही, तू या देहाचा कर्ता नाहीस ना तू भोगता नाहीस, फक्त या देहाचा तू साक्षीस. चैतन्य स्वरूप, आनंद स्वरूप, विश्वव्यापक आत्मा आहेस. हा सद्गुरूचा उपदेश घेतो आणि त्याचं मनन चिंतन निधी ध्यासन करून नित्य आपल्या स्वस्वरूपात राहून प्रकृती या देहाकडून जे काम करून घेईल, या देहाकडून मोठं जरी काम प्रकृतीनं करून घेतलं तरी हा म्हणणार नाही मी केलो म्हणून. प्रकृतीनं काम करून घेतलेलं आहे देहाकडून, ते प्रकृतीला लकलाभ असो. कोणत्याही का कामामध्ये तो कर्ते पण घेत नाही आणि भोगते पण घेत नाही. फक्त देहाला जसं प्रकृती चलवते त्या प्रकृतीच्या कार्याकडे द्रष्टाभावानं पाहतो. असं तत्व भक्तिभावानं प्राप्त होतं. अशी भक्ती तुम्हाला आम्हाला प्राप्त होऊन आमचं जीवन कृतार्थ व्हावं. ओम शांती शांती शांती.